इचलकरंजी उपायुक्तांच्या वाहनाला ट्रॅक्टरची भीषण धडक. इचलकरंजी महानगरपालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या गाडीला ट्रॅक्टर ट्रॉलीने धडक दिली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण गाडीचे मात्र मोठे नुकसान झाले.
हा अपघात शहरातील स्टेशनवर असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ घडला. यावेळी काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी दोन्ही वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. या अपघाताची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्याचं काम सुरू होतं. महानगरपालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर यांची गाडी महानगरपालिका चौकमार्गे आंबेडकर पुतळा मार्गे त्यांच्या घराच्या दिशेने जात होती. यावेळी ट्रॅक्टर ट्रॉली रस्त्याच्या विरुद्ध दिशेने येत होती. ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चालकाने अचानकपणे गाडी रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वळण घेतल्यामुळे उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या गाडीला धडक बसली. यामध्ये गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. अपघात इतका भीषण होता की एर्टिगा गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. अपघात भीषण होता, मात्र सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघात होता होताच रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन वाहतूक सुरळीत केली. अपघातानंतर घटनास्थळावरून ट्रॅक्टर चालक फरार झाला आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्याचं काम सुरू होतं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.